स्वामींच्या सेवेत बसतो, दिवा लावतो, नाव घेतो, पण तरीही मन लागत नाही. जर हा प्रश्न तुमच्याही मनात येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत, सेवेदरम्यान मन का भटकतं, मन लागत नसलं तरी सेवा का सोडू नये, मनाची एकाग्रता वाढवण्यासाठी सोपे उपाय, स्वतः स्वामी समर्थ यांनी दाखवलेला साधा पण प्रभावी मार्ग. हा व्हिडिओ कोणत्याही दिखाव्याशिवाय फक्त स्वामी भक्ती, विश्वास आणि शांततेचा अनुभव देण्यासाठी तयार केला आहे. स्वामींच्या सेवेत बसताना खूप जणांच्या मनात एक प्रश्न येतो, मी रोज दिवा लावतो, नाव घेतो, पण तरीही मन लागत नाही. आज ही गोष्ट, आज हाच प्रश्न आज आपण स्वामींच्याच मार्गाने समजून घेणार आहोत. आपण समजून घेतलं पाहिजे की मन चंचल आहे, हे आपलं अपयश नाही. स्वतः स्वामी समर्थ म्हणायचे, मन पळतं ते त्याचं काम आहे, तू त्याला पकडण्याचा हट्ट करू नकोस, फक्त माझ्याजवळ बसत जा. आज अनेक भक्त म्हणतात, आज मन ठीक नाही, आज सेवा नको. पण स्वामींचा मार्ग असा नव्हता. स्वामी म्हणतात, सेवा ही भावना नाही, सेवा हे कर्तव्य आहे. मन लागेल की नाही हे नंतर, पण दिवा मात्र रोज पेटलाच पाहिजे. सेवेला बसताना मन पळतं, कधी कामाचे विचार, कधी दुःख, कधी भीती, आणि मग आपण चिडतो, माझं काही होत नाही, माझी भक्ती कमी आहे. स्वामी म्हणतात, मनाला दोष देऊ नकोस, मनाला हळूच समजाव. आज मी तुम्हाला एक सोपा उपाय सांगतो. सेवेला बसताना खूप मोठा जप नको, खूप मोठी माळ नको, फक्त श्वासाकडे लक्ष दे. श्वास घेताना स्वामी, श्वास सोडताना समर्थ, बस एवढंच. पाच मिनिटं, पण रोज. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण सेवेत बसतो पण आतून सतत काहीतरी मागत असतो. हे मिळू दे, ते मिळू दे, असं होऊन दे, तसं होऊन दे, माझं दुःख संपू दे. स्वामी म्हणतात, मागणं सोड, स्वीकार शिक. सेवेत बसताना फक्त एकच वाक्य बोला, स्वामी जे योग्य आहे ते तू कर. मनाची एकाग्रता वाढवायची असेल तर एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. रोज तीच जागा, तीच मूर्ती, तोच दिवा, तीच वेळ. मन हळूहळू शिकतं, आता स्वामींची वेळ आहे किंवा स्वामींचा वेळ आहे, आणि मग मन आपोआप शांत होतं. पण सेवेदरम्यान मन पळालंच तर काय करायचं? चिडायचं नाही, उठायचं नाही, फक्त इतकंच म्हणायचं, स्वामी परत बसवत आहेत. बस, हीच खरी साधना आहे. लक्षात ठेवा, स्वामींची सेवा म्हणजे मन पूर्ण शांत असणं नाही, मन पूर्ण शांत असणं नाही. स्वामींची सेवा म्हणजे मन अस्वस्थ असतानाही स्वामींना सोबत ठेवणं. जिथे मन थकते तिथूनच कृपा सुरू होते. आज जर तुम्हाला वाटत असेल माझी सेवा अपुरी आहे, माझं मन लागत नाही, तर स्वामींचा हा संदेश लक्षात ठेवा, तू बसतोस ना माझ्याजवळ, हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, ते पाहत आहेत आणि ते पुरेसं आहे. श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या मनात आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारायला देखील विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.